भारतीय हवामान खात्याने नागपूर जिल्ह्यामध्ये 18 ते 21 जुलै या कालावधीत मुसळधार पाऊस, वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. दिनांक 18 व 21 जुलै रोजी येलो अलर्ट, 19 व 20 जुलै रोजी ऑरेंज अलर्ट दर्शवण्यात आला आहे. या कालावधीत काही ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाच्या वतीने वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या सूचनांचे जिल्ह्यातील समस्त नागरिक व शेतकऱ्यांनी पालन करावे व स्वसंरक्षणासाठी सतर्क राहावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी केले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
नागपुरात सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दानादान उडाली आहे. शुक्रवारी रात्रीपासून शनिवारी सकाळपर्यंत फारसा पाऊस नव्हता. मात्र सकाळपासून बरसलेल्या मुसळधार पावसामुळे नागपूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती उद्भवली. या पावसामुळे शहरातील रस्ते जलमय झाले असून सखल भागात गुडघाभर पाणी साचले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Bhandara जिल्ह्यातील गोसेखुर्द धरणाचे 33 पैकी 33 दरवाजे उघडले. यापैकी 3 दरवाजे 1 मीटरने तर 30 दरवाजे अर्ध्या मीटरने उघडले. धरणातून 1,12,921 लिटरने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यात जोरदार मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने अनेक ठिकाणी पाणी साचले असून नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
काल रात्रीपासून संपूर्ण जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात होताच जिल्ह्यातील ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बघायला मिळत आहे. तीच परिस्थिती जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातील चांपा पाचगाव या भागात नाल्यावर पूर परिस्थिती झाली असून संत्रा, कापूस, सोयाबीन, पालेभाज्या असलेल्या शेतात पाणी साचले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
शनिवारी पहाटेपासूनच नागपुरासह विदर्भात मुसळधार पाऊस येत आहे. पावसामुळे अख्खे नागपूर जलमय झाले आहे. प्रशासनाने सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. नागपुरातील अनेक भाग पाण्याखाली गेल्याने रस्ते बंद झाले आहेत. शेषनगर, श्रीकृष्णनगर, मानकापूर परिसरात सुद्धा पाणी जमा झाले आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाने लोकांना गरज नसेल तर घराबाहेर पडू नका असा इशारा दिला आहे. भारतीय मौसम विभागाने रडारने टिपलेले चित्र जाहीर केले आहे. यावरून मुसळधार पाऊस एक दिवस थांबेल असे दिसत नाही. त्यामुळे हवामान विभागाने विदर्भासाठी 3 दिवसांचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
नागपूरमध्ये 5 तास बरसलेल्या पावसाने शहरातील अनेक घरात पाणी घुसले आहे. या नुकसानीची भरपाई द्यावी म्हणून आमदार कृष्णा खोपडे हे शासनाकडे मागणी करणार असल्याचे ते म्हणाले आहे. त्यांनी घरात पाणी घुसले आहे त्याचे फोटो आणि व्हिडिओज बनवून त्यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन जनतेला केले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
नागपुरातील निवासी आता मोबाईल ॲपच्या माध्यमातून तसेच शहरामध्ये उद्घाटन करण्यात आलेल्या नवीन शाखेमध्ये सोयीस्कर व स्मार्ट बँकिंग सुविधाचा आनंद घेऊ शकतात. युनियन बँक मुदत ठेवीवर प्रतिवर्ष 9.5 टक्क्यांपर्यंत व्याज आणि बचत खात्यांवर प्रतिवर्ष 7.5 टक्क्यांपर्यंत व्याज देत Unity Small Finance Bank Limited या आधुनिक डिजिटल केंद्रीय बँकेने सेंट्रल एव्हेन्यू रोड येथे नवीन शाखेच्या उद्घाटनास ऑरेंज सिटी नागपूरमध्ये आपली उपस्थिती दर्शवली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
नागपुरात मुसळधार पावसाने दानादान उडाली आहे. अनेक भागातील रस्ते बंद झाले आहेत. दूषित पाण्यामुळे येथील जलजीवन धोक्यात आले आहे. तेव्हा मनपा आयुक्तांनी नागनदीची कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी, अशी मागणी आमदार कृष्णा खोपडे यांनी मनपाकडे केली आहे.
Sponsors by Vithoba Manjal and Londhe Jewellers.
शनिवार पहाटेपासूनच शहरात पावसाला सुरुवात झाली. 4 वाजताच्या सुमारास पावसाची तीव्रता वाढली. त्यामुळे शहरातील सखल भागात पाणी साचले. त्यात प्रामुख्याने पिवळी नदी, कळमना, नारा, नंदनवन झोपडपट्टी, नरेंद्र नगर, भांडेवाडी, शिवशक्तीनगर, मानकापूर येथील वस्त्यांचा समावेश आहे. भाजपने 17 वर्षे महापालिकेवर सत्ता गाजवली, पण नागपूरचा विकास करण्याऐवजी शहराला उद्ध्वस्त केल्याचे काम भाजपने केले आहे.
Sponsors by Vithoba Manjal and Londhe Jewellers.
Swami Prajnanand Saraswati Maharaj यांनी अंबानी विवाह समारंभात सामील झालेल्या शंकराचार्य यांच्यावर टीकास्त्र सोडले आहे.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.